जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात आय आय टी एन आय टी आयसर एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या जेईई एनई टी सीई टी परीक्षांची संपूर्ण तयारी राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रियल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आजच संपर्क करा झोवर टाकून टाकून काही दिवस अगोदर मालेगाव शहरामध्ये तिचे कोटीपेक्षा जास्त वीज चोरी होण्याचे सत्य मी आपल्या माध्यमातून मांडलेलं होतं आणि तेव्हा हाही उल्लेख केलेला की त्या संबंधित उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींबरोबर आमची बैठक झालेली त्या संबंधित लोकांची बैठक झाली आता अभिमानाने मी सांगू शकतो की त्या बैठकीचे पडसाद मालेगावमध्ये पाहायला मिळत आहेत आणि काही अधिकाऱ्यांचं पथक तयार केलं गेलेलं आहे आणि त्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टीची रिकवरी ही होण्याची सुरुवात झालेली आहे यासाठी मी आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि बीजी जी शेखर यांचा मी मनापासून मी आभार मानतो की त्यांनी आमच्या मागणीच्या अनुसार मालेगाव वासियांना न्याय देण्याचं काम सुरू केलेलं आहे त्या बोलण्यामध्ये मी मालेगावचा उल्लेख मी पाकिस्तान म्हणून केलेला आणि त्यामुळे खूप लोकांना हिरव्या मिरच्या झोमल्या आणि सतत माझ्याबद्दल मालेगावमध्ये प्रेस घेणं नोटिसेस पाठवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चाललंय आहे मालेगाव हे आमच्या महाराष्ट्राचा एक महत्वाचा भाग आहे महाराष्ट्राचे नागरिक तिथे राहतात आणि महाराष्ट्राच्या मध्ये राहून कोण पाकिस्तानचं उदं उद करत असेल तर ह्यावर आम्ही आजही बोलणार उद्याही बोलणार कितीही नोटीस पाठवल्या तरीही बोलणार कारण का ह्याची कारणं आहेत कारण का मालेगावमध्ये राहून अगर पाकिस्तान झिंदाबादचे अगर नारे आणि घोषणा कोण देत असतील त्याचा मी मुद्दा म्हणून तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवतो हा मालेगावचा व्हिडिओ आहे पाकिस्तान झिंदाबाद हे पाकिस्तान मधल्या मध्येच ऐकायला मिळत असेल आणि पाकिस्तान जिंदाबादचे नारे अगर मालेगाव आणि महाराष्ट्रातल्या एका शहरामध्ये ऐकायला मिळत असेल तर त्याबद्दल बोलायचं नसेल तर ते आमच्या धर्मात आणि मध्ये बसत नाही म्हणून ह्या पा, त्याच्या पातळीवर आम्ही ह्याबद्दलचं विश्लेषण आणि उत्तर देऊ संजय राजाराम राऊतनी आज मोठ्या पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय मोदीजी आणि मोदीजी स्वतःचं गुणगान कसं गातात कालच्या भाषणामध्ये त्यांनी नेहरूजींचं जे काही सत्य दाखवलं की नेहरूजींनी आपल्या भारताला आळशी कसं बसव बनवलं ह्याचं अतिशय उत्तम विश्लेषण आमच्या पंतप्रधानांनी काल सभागृहामध्ये केलं आणि अपेक्षेप्रमाणे गांधी कुटुंबियाचा नवीन कामगार संजय राजाराम राऊत ह्याला मिरच्या झोंबल्या पाहिजेत होत्या पण मला एक प्रश्न संजय राजाराम राऊतला विचारायचं आहे एका बाजूनी तू गो मोदीजींवर टीका करतोस एका बाजूनी भारतीय जनता पक्षावर तू घर ओकतोस एका बाजूनी सामनाचा अग्रलेख हा शिबू किंवा तो हेमंत सोरेन हे किती हे कसे झुकले नाहीत त्याबद्दल तुमचा अग्रलेख लिहून येतो पण दुसऱ्या बाजूने तुझा मालक पूर्ण कोकण दौऱ्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मोदीजींचे गुणगाट जायला सुरू केलेले आहेत मोदीजींचं कौतुक करायला सुरू केलेलं आहे मोदीजींना आम्ही शत्रू मानत नाही पण मोदी मोदीजी मला शत्रू मानतात म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने मी जे काही दिवसापासून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की उद्धव ठाकरे हा पलटी मारण्याच्या फुल तयारीमध्ये आहे दिल्लीमध्ये उद्धव ठाकरेचे कुठले सहकारी अमित भाईंच्या घराच्या बाहेर आणि मोदीजींना भेटण्यासाठी प्रयत्न करताय ह्याचं काही दिवसात मी पुरावे सकट हो फोटो सकट माहिती देणार आहे मी आज पण उद्धव ठाकरेंना आवाहन करतो दोन्ही मुलाच्या डोक्यावर शपथ हात ठेवा आणि शपथ घ्या की मी भारतीय जनता पक्षाबरोबर परत युती करण्यासाठी आतूर नाही आहे हे सांगून टाका महाराष्ट्राला शिवसैनिकांना सांगून टाका एका बाजूनी टीका करायची तुमचा तो कामगार संजय राजाराम राऊत सतत सकाळी होऊन टीका करतो आणि दुसऱ्या बाजूनी हे उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी दिल्ली असो किंवा भारतीय जनता पक्षाची उंबरटी झिजवत आहेत पायावर डोकं ठेवण्यासाठी आतूर परत दा... परत जात होते मुंबईला ना ती मोदीजींची देण आहे मोदीजींमुळे झालेला आहे म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेल तुझ्या या टीका टिप्पणीला तुझ्या या आग्रलेखला विरोधक सोड तुझा स्वतःचा मालक तरी भीक घालतोय का याबद्दल थोडा विचार कर धन्यवाद <coughs> संजय राऊत असं म्हणतात की महाराष्ट्र गुंडगिरीचा अड्डा झालेला आहे मोदींनी नेमलेले मुख्यमंत्री राजा गुंड राज्य निर्माण मग संजय राजाराम राऊत आणि निलेश पराडकर नावाच्या टिळकनगरच्या गुंडाचे काय संबंध आहेत ह्याबद्दल पण जरा त्यांनी थोडं विश्लेषण करावं हो। अन्य लोकांचे फोटो अगर ट्विटरवर टाकण्याचं सत्र अगर संजय राजाराम राऊत सुरू करत असेल तर मग आदित्य ठाकरे बरोबरचे वर या निलेश पराडकरचे फोटोग्राफ जो एका अंडरवर्ल्ड डॉनशी कनेक्टेड आहे मग संजय प्रेस प्रेसमध्ये बसलेला निलेश पराडकर त्या सगळ्याचा अल्बम किंवा वेब सिरीज आम्ही बाहेर काढू ना आणि मग दिसेल की बाबा गुंड्यांना महाविकास आघाडीच्या काळात कोण पोसत होतं कोण मांडीवर घेऊन फिरत होतं हे दिसेल उठसूट अगर मोदीजींवर आणि आमच्या गृहमंत्र्यांवर टीका करायची तू अगदी हिंमत करत असशील ना तर तुझ्या मालकाचे तुझे गुंडांबरोबरचे कुठे कुठे कसे कसे हनिहून झाले आहेत ना हे सगळं दाखवतो आम्ही त्यावर संजय राऊत असं म्हणत आहेत की शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या शिंदे सरकार आल्यानंतर सतराशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत त्यावर मोदी काही बोलत नाही तुझे जो तू ज्यांच्या चेला आहे पवार साहेबांचं ते कृषी मंत्री असताना किती आत्महत्या झाल्या ह्याचे पण जरा आकडे महाराष्ट्राला दिले तर महाराष्ट्रात ज्ञानात थोडं भर पडेल ऐंशी कोटी गरिबांना फुकट धान्य देणे हे योग्य लक्षण आहे असा प्रश्न संजय राऊत आहे म्हणजे देशाच्या गोरगरीबांना करोनाच्या काळात जे काही म्हणजे खाण्याचे जे काही आले संकट आलेलं गरिबीची संकट आलेलं त्याच्यावर तोडगा म्हणून मोदीजींनी धान्य आणि हे सगळे विषय तेव्हा सुरू केलेली योजना सुरू केली तुझ्यासारखे के खिचडी चोरी गरीबांचे करत करत बसले नाही जे गरीब कामगारांची खिचडी चोरी करणार तुझा कुटुंब आहे त्याच्यासारखं नाही मोदीजी गरीबांना मदत करणार आहेत आणि तुम्ही गरिबांची खिचडी चोरी करणार तुझं कुटुंब आहे म्हणून तुला गरीबांचे संकट काढणार नाही जनतेला तुम्ही राम मंदिर दर्शना घेता जे जनतेने मागितलं नाही त्यापेक्षा त्याला नोकऱ्या द्या ते गरजेचं आहे असं संजय राऊत मोदींनी नोकऱ्या देण्याचं कामच गेली दहा वर्षापासून आमच्या मोदीजीचं सरकार करते आणि म्हणूनच आमची अर्थव्यवस्था वाढते तुमच्यासारखं फक्त तुझ्या मुलीला वाईन तुझ्या मुलीसाठी वाईन कंपनी आणि आदित्य आणि तेजसला कंपन्या आणि त्यांना त्यांची बेरोजगारी आणि त्यांनाच व्यवसाय एवढ्यापर्यंत मोदीजी थांबलेले नाहीये ना देशातल्या प्रत्येक तरुणाला हात हाताला काम देण्याचं काम आमच्या मोदी सरकारने गेले दहा वर्षापासून केलेलं आहे स्वतःच्याच कुटुंबाला खिचडीचे कॉन्ट्रॅक्ट देत बसले नाही तुझ्यासारखे जामीनावर बाहेर आलेल्या गुंड टोळ्या मुख्यमंत्र्यांना भेटतात त्यांच्याकडे काय काम आहे मी यापुढे रोज गुंडांची माहिती देणार यापुढे रोज एक फोटो ट्विट करणार असं संजय राऊत बोल मग त्याचबरोबर तुझ्या मालकाचे आणि मालकाच्या मुलाचे आणि तुझे स्वतःचे या गुंडांबरोबरचे हनीमूनचे फोटोग्राफ मग आम्ही पण जरा आमच्या आमच्या एक्स अकाउंटवर टाकायला सुरू करतो अल्बमच दाखवतो आणि मग नागडा झाल्यानंतर मग ना सारखा रडत बसू नको संजय राजाराम राऊतला सांगेन हमा मी सब नंगे आहे लक्षात ठेव महाविकासच्या मध्ये कुरबुर आहे अशी चर्चा आहे त्यावर संजय राऊत असं म्हणतात की वाटप अंतिम झालेलं आहे ते तुम्हाला लवकरच समजेल काहीच अडचण नाहीये कारण महाविकास ना आघाडी नावाचा पोपट मेलेला आहे जागा वाटपाच्या मध्ये यांचे काही तालमेल नाही आणि ते येणाऱ्या दिवसामध्ये स्पष्टता दिसेल काँग्रेसला किती जागा मिळायला पाहिजे होत्या ते किती मिळतायत आणि उबाटाला कसं भीक दिली जाते हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल तुम्ही बघा टप्प्याटप्प्याने तपे तपे यांनी कितीही आव आणला भांडुपच्या देवानंदनी आणि आजकाल दिल्लीचा देवानंद झालेला आहे काय फरक पडणार नाही मालेगावला मिनी पाकिस्तान म्हटल्यामुळे आपल्याला नोटीस पाठवण्याची चर्चा आहे सात दिवसाच्या आज जर मालेगावकरांची माफी मागितली नाही तर कोर्टात खटका दाखल करण्याचं राष्ट्रवादीचे कर माजी आमदार आशिफ शेख आणि समाजवादीच्या हो नेत्या शाने हिंदे यांनी सांगितलं म्हणून मी सुरुवातीला सांगितलं मालेगावला मिनी पाकिस्तान म्हणण्याची काही जी कारण त्याचे पुरावे मी तुम्हाला आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेले आहे ज्या आमच्या मालेगाव शहरामध्ये अगर पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जात असतील तिथे अन्य जिहादी लोकांचा कारभार लँड जिहाज आणि लव जिहाजच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये वाढला असेल तिथे राष्ट्रवाद कमी आणि पाकिस्तानच्या गवगवा जास्त अगर अशा घटना अगर वाढत जात असतील आणि मालेगावकारांना मिनी पाकिस्तान म्हणून होण्यापासून अगर आम्ही थांबवण्याची आमची तयारी असेल तर ह्याच्यावर त्या माजी आमदार आशिष शेखनी काही दखल घेता कामा नये तो माजी आमदार आहे ते पाकिस्तान एजंट आहे हे आता विचारण्याची वेळ आलेली आहे म्हणून जी काय नोटीस आलेली आहे ती कायदेशीर आम्ही उत्तर देऊ ना मला कधी काय चुकीचं बोललेलो नाही मी मालेगावकारांच्या हिताचं बोललेलो आहे आज आमच्या देवेंद्र फडणवीसजींमुळे बीजी शेखरांमुळे तिथे तीनशे कोटीपेक्षा झालेल्या जास्त झालेल्या वीज चोरीची रिकव्हरी सुरू झालेली आहे जो जनतेचा पैसा आहे जो सरकारचा पैसा आहे है, म्हणून ह्यांच्या डाळ्या कुरवळल्यामुळे ह्यांच्या योग्य जोण्याखाली मिरची लागल्यामुळे आता ही तडफड चालू आहे त्या तडफडीला मी जास्त दखल घेत नाही म्हणजे तुम्ही माफी मागणार का मी कशाला माफी मागू मी काय चुकीचं बोललोच नाहीये जिथे पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जात असतील तर तिथे पाकिस्तान म्हणणार ना महाराष्ट्रामध्ये इथे भारताचा जय केला जातो पाकिस्तानचा जय केला जात के नाही म्हणून आपली मागण्याचा प्रश्नच येत नाही जे काय आम्ही कायदेशीर किंवा त्याला जे काय उत्तर देते उत्तर, उत्तर दे देजय वडेट्टीवारांनी आता सकाळी आरोप केला आहे की कमिशन आणि वसुली हे या सरकारचं बिद सा वाक्य आहे कदाचित विजय अजून पर्यंत कळलं नसेल की सरकार बदललेलं आहे महाविकास आघाडीमध्ये चाललेली वसुली ज्याच्या ते, ते भागच होते ते आता आमच्या सरकारमध्ये होत नाही म्हणून विजय वडेटवारांना सांगितलं जरा सकाळी उठून जरा कडक चहा घ्या आणि शुद्धीवर हो या मग कळेल सर धनंजय मुंडे बोलले की शरद पवार साहेबांनंतर आव्हाड यांना पक्ष आपल्या ताब्यात द्यायचं आहे आणि रोहित पवार यांच्या टीका केली आहे की आव्हाड यांनी पक्षाचं वाटोळ केलं त्याच पद्धतीने रोहित पवार देखील पक्षाचं वाटोळ केलं आहे रोहित पवार काय रसायन आहे हे महाराष्ट्राला लवकरच कळेल आता धनंजय मुंडेजी काय त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत विषयाबद्दल बोलले असतील एखाद्या मी आणि त्याच्या बोलण्याचा माझा अधिकार पण नाहीये पण एवढंच आम्हाला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे की रोहित पवार हा पवार गटाचा पप्पू आहे म्हणून जसा राहुल गांधी काँग्रेसला संपवण्यासाठी पूर जोराने चौथ्या घेरेवर चाललेला आहे तसंच रोहित पवार हा शरद पवार गटाचा महाराष्ट्राचा पप्पू आहे त्याच्यावर मी त्यांच्यावर सहमत आहे असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव च युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम